आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महायुतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. त्यांना काही दिलं नाही. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना फसवलंय. आमदारांच्या मारामाऱ्या सुरू आहेत. मंत्र्यांनी कसं वागावं हे सांगण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. अनेक मंत्री पैशांचे घोटाळे करतायत. मोठा भ्रष्टाचार झाला आहे. मुख्यमंत्री त्यांच्यावरती पांघरूण घालतायत. अशी राज्याची दयनीय परिस्थिती झाली आहे. महायुती ही सत्तेसाठी एकत्र असून महायुती सरकारमुळे महाराष्ट्राची वाटचाल अधोगतीकडे सुरू आहे. सत्तेच्या सिमेंटमुळे राज्यामध्ये महायुती सरकार टिकून असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारवरती केली आहे.
नाही नाही एकंदर संपूर्ण महाराष्ट्राचीच एक अधोगती झालेली आहे असं दिसतंय. अधोगतीकडे आपण खूप चाललेलो आहे, वेगानं चाललेलो असं चित्र आहे. कोण काय करतंय, कशा पद्धतीनं वागतंय, कसं बोलतंय याच्या काही धरबंध राहिलेला नाही. मोठ्या माणसाची इज्जत घेणं याच्यात मोठेपणा झालेला आहे आणि चांगल्या चांगल्या व्यक्तिमत्वाच्या, वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाच्या सहजपणे कुणीतरी टार्गेट असलेल्या अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व त्यांची इज्जत घेत असताना दिसते. आता याच्यात काय आमदार आमदार काय आता आमदाराचे भाऊ बी आता गोळीबार करायला लागलेत. आमदारांनी तर केलाच होता पोलीस स्टेशनला, आता आमदाराच्या भावानं गोळीबार केलाय. बीडमध्ये झालं ते आपण पाहिले. प्रवीणदादा गायकवाडांवर झालेला हल्ला आपण पाहिलाय. कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला आमदार मारतो हे पाहिलं. लहान माणूस कर्मचारी त्याला मारहाण करण्यात आली. सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये गुंड घुसतायत आणि दादागिरी करतायत. काय नाही ते आता दुर्दैवानं पाहण्याची वेळ महाराष्ट्रातल्या जनतेला आलेली आहे. नाही, कृषी मंत्री चुकले हे मी मान्य करील का ते जो व्हिडिओ आला किंवा त्यांचे वक्तव्य चुकले हे मी मान्य करतो, परंतु कृषी मंत्र्यांना जेवढं टार्गेट केलं गेलेलं आहे त्यापेक्षा अनेक गोष्टी आणखी आहेत मंत्र्यांच्या ज्या चालू आहेत, त्याच्यावर आपण लक्ष द्या तरी दिसत नाहीये. काही निर्णय स्कॅन्डल्स आपल्याला आता पुढे येत आहेत, त्याच्यावर चर्चा होत असताना दिसत नाही, मीडिया त्याला त्याला उचलताना दिसत नाही. तीन हजार कोटी रुपयाचा घोटाळा हा केवळ एका कामामध्ये एका कामामध्ये एका विशिष्ट कंपनीला दिलं जातं, चांगल्या कंपनीला टाळून तीन हजार कोटी रुपये जादा दरानं. सुप्रीम कोर्ट म्हणतं तुम्हाला हे रद्द करायचं का नाही, का आम्ही रद्द करू, त्यानंतर रद्द होतं. याच्यावर किती आपण लक्ष दिलंय? ठीक आहे, कृषी मंत्री चुकले हे मान्य केल्यानंतर सुद्धा यापेक्षा अनेक गोष्टी घडतायत, मंत्र्यांकडून घडतायत, मोठमोठे घोटाळे ते करतायत. माझ्या मते याच्याकडे तर मीडियानं जास्त जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे, जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि एक धाक सरकारला निर्माण करण्याची जबाबदारी ही मीडियाची जादा आहे, कारण जनतेपर्यंत पोहोचण्याचं ते एकमेव साधन आता तरी आहे. लोकशाही वाचवायची असेल तर मीडियानी सतर्क झालं पाहिजे असं मला वाटतं. नाही, मला माहीत नाही कोणाचा राजीनामा घेतायत कोणाचा नाही. म्हणजे आज मीडियामध्ये आलं त्याचा राजीनामा तुम्ही घ्याल, पण मीडियामध्ये न आलेले आणि अनेक उद्योग चाललेले त्यांचं काय करणार तुम्ही? त्यांना रोखणार का नाही? माननीय मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं हे सरकार चाललेलं आहे, ज्या पद्धतीनं विधिमंडळात गोंधळ घातला जातो आहे, मोठ्या माणसांची बेइज्जत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, वाईट वक्तव्य केले जात आहेत आणि त्यांना तुम्ही रोखत नाही, याचा अर्थ तुम्ही त्यांना मुभा दिली काय? ही ही सगळी महाराष्ट्राकरता, महाराष्ट्र संस्कृतीला लाजीरवाणी गोष्ट या राज्यामध्ये घडत आहे, ही वस्तुस्थिती आहे. अजून त्या बाबतीत एकत्र बसणार आहोत आम्ही, उद्धवजींना भेटणार आहोत, पवार साहेबांना भेटणार आहोत, चर्चा आम्ही करणार आहोत, कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, त्यांचे काय मत आहे हे समजून घेणार आहे. लवकर तशा प्रकारच्या भेटी आम्ही घेणार आहोत. स- समन्वय समन्वय नाही, लाथाळ्या चाललेल्या आहेत आज सुद्धा. निधीहून घोटाळे चालले. नगरविकासचा निधी आता इथून पुढच्या कालखंडामध्ये पूर्णपणे मुख्यमंत्र्यांनी ताब्यात घेतलेलं अशा प्रकारचं पत आता आम्हाला पाहण्यास मिळतं आहे. याचा अर्थ अविश्वास हा एकामेकावर आहे, खूप गोंधळाचं वातावरण आहे, सत्तेचं सिमेंट आहे म्हणून ते टिकलेत, एवढाच त्याचा अर्थ आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे.
माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.